होय.
नमस्कार, राम राम सगळ्यांना माझा सलाम.
बर बर बर. होय.
तर मी आलते जरा थोड्याशा कामासाठी बाहेर माळशिरसला.
बर बर बर.
तर तुम्हाला सांगायचं म्हणजे की मी बऱ्याच ठिकाणी माझ्या 3 मुलांसाठी ॲडमिशनसाठी मदत मागितली.
मग होय.
तर काही लोकांनी नंबर ब्लॉक केलं, काही लोकांनी नंबर उचललाच नाही.
हा. मी नाही त्या त्या दिवशी गावात
चोरी आणि शिंदळकी सोडून म्हटलं सभ्य जगण्यासाठी काय आहे का, तर मदत ही एक माझ्यासाठी सोपा पर्याय होता.
आंबेडकर चौकात.
कारण चोरी करणं हे माझ्या तत्वात बसत नाही आणि शिंदळकी तर तुम्हाला माहीतच आहे, शिंदळकी म्हणजेचा अर्थ काय.
नाही म्हणते तेवढं. हा. होय. माहिती ते बरोबर आहे. बोवाळा
तर मला ह्या सगळ्या गोष्टीपासून लांब राहून सुखरूप काहीतरी स्वतःला असं काळीमा न फासता, म्हणजे वाईट मार्ग न करता, शरीराला वाईट प्रकारे वापर न करता काही त्यातून योग्य मार्ग निघल मदतीतून असं वाटलं होतं.
होय. गावात वाटलं नाही गेलो नाही त्या दिवशी गावात बाहेर वाटला आतमध्ये नाही ना. नाही.
पण मदतीचा अर्थच कुठं शोधून शोधून सापडेना.
हा. होय.
इथं सगळी कशी आहे ती, ज्याच्याकडं जमाल नाही तर त्याचं ती कमालच आहे.
ना आपण आपण तर बाहेर वाटलं बाप जावं
कारण इथं गरिबाचा लाग नाही, खरंच लाग नाही. वशिल्यानं सगळं होणार, पण परिस्थितीवर काहीच होणार नाही, मी खात्रीशीर सांगते.
म्हणजे काय केलं?
कारण तर आता नावं नाहीत घेत मी, पण ज्यांनी मी व्हिडिओ बघतील आणि ज्यांना पोचतील भावना त्यांना पोचणार.
जाताना करतो फोन तुला हो.
पण मला काय म्हणायचं, मला कोणाशी दुश्मनी घ्यायची नाही. कारण तर मी एकटा जीव आणि सदाशिव झालेले. माझ्या 3 मुलांमध्ये, आजीमध्ये आणि आईमध्ये मी सतत सतत म्हणजे सतत विचारमग्न असते. काय मला अडचणी आल्या, काय विषय झाला तर मला फक्त मुलं आणि आई आजी एवढंच सोल्युशन मिळतं, मला त्या पलीकडं काही मिळत नाही. आणि राहिला विषय मदतीचा, तर या जगात पैसा सोडून बाकी सगळी मदत मिळणार. म्हणजे जी पडीक असेल ती कुठे फार वर्षापासून पडीक असलेले ती वस्तू म्हणा की काय म्हणा, पण आता सध्या लेटेस्ट चालूमधील घासातला घास देणारी अशी कोणीही नाही आणि कोणतीही व्यक्ती नाही. त्यामुळं आपल्याला कोणीही सहसा कॅशमध्ये कुणीच मदत करणार नाही. आता जी माणसं आहेत सध्याची, ती माणसं सरकारी कामं म्हटलं तर सरकारचाच घ्यायचा हळद कुंकू आणि आपल्याला लावायचा असं आहे.
हो बरोबर.
त्यामुळं कुणाचं काही जरी झालं तरी कुणाचं काहीसुद्धा होणार नाही.
बर बर.
बघा, तुम्हाला एक महत्त्वाचं सांगते, मुलींसाठी खास करून, मुलींनो तुम्ही आणि स्त्रियांना तुम्ही, कारण या जगात ना ज्याच्या पाठीमागं पुरुष नाही त्या स्त्रियांना या जिंदगीत कसं जगवलं जातं ही मी अनुभवले स्वतः.
होय. ते आबा पाडेलकर काय दिसणार ते? आबा पाडेलकर
तर हे मी अनुभवलेलं आहे. आणि विषय म्हणजे कसा आहे, एक स्त्री बाबा परिस्थितीला झुंज देते आणि चोरी आणि शिंदळकी न करता काहीतरी मदत मागते, ही लोकांना दिसत नाही आणि त्यातून ते मदत करण्याची ती भावना ठेवत नाही. त्यामुळं इथं एकटी स्त्री जगू शकत नाही. जगणार ती कशी? चोरी वगैरे म्हणजे आता सांगावं लागत नाही हो, ते तुम्हाला पण पोचल्या असतील भावना माझ्या म्हणण्याच्या. तर अशा प्रकारे ती त्या स्त्रीचं जीवन आहे. जर झालं तर या प्रकारे, नाही झालं तर त्या प्रकारे. म्हणून कुणालाही मदत मागायची वेळ येऊ नये. पांडुरंगानं कुणावर सुद्धा वेळ येऊ नये. माझ्यावर आली मदत मागायची वेळ, मी मदत मागते का मागते? तर सध्या सगळीकडं म्हणजे आता जी मोठी लोकं आहेत ती, श्रीमंत लोकं आहेत ती, त्यांना पांडुरंग त्यांच्या घरी, लक्ष्मी त्यांच्या घरी पाणी भरते. तर आपण त्यांच्या आयत्या धनसंपत्तीवर हात घालू शकत नाही किंवा नजर ठेवू शकत नाही. पण असं वाटतं की ती दीनदयाळू माणसं आहे, ती त्यांना माया ममता खूप आहे, ते गोरगरिबाची जाण करतात, त्यामुळे मी मदतीसाठी त्यांच्याकडे जाऊ शकते. आता आपले धैर्यशील भैयासाहेब आहेत, त्यांनी मला मदत केली.
काय भाऊ? हो भाऊ, भाऊ, हा मला तुमचं किलो मला किलो वाटल्या.
ती मदत मी योग्य त्या ठिकाणी मी वापरली. आदरणीय बाळदादा साहेब आहेत, त्यांनी पण मला मदत केली.
आम्ही बसलो.
तर जे अकलूजचे आहेत आदरणीय बाळदादा साहेब आणि धैर्यशील भैयासाहेब, त्यांनी मला खरंच मदत केली आणि त्यांची मी आयुष्यभर ऋणी आहे.
नाही. हे काय काय केलं?
कारण तर माझी ही आत्ता सध्याची पाचवी आणि माझ्या मुलांची सहावी पिढी आहे, जी आम्ही राहणार खुद्द दुसऱ्या गावचा असून आम्हाला बाळदादा साहेबांच्या कुटुंबाने इथं राहण्यास म्हणजे अकलूजमध्ये राहण्यास जागा दिली, घरं बांधले आणि कायम त्या मांगवड्यातील अडीअडचणी त्यांनी दूर केल्या.
काय आहे? हा,
त्यामुळं मी तर त्यांची कायम ऋणी राहील. पण माझ्या वेळापूरची जी माणसं आहेत त्या माणसांनी मला एक रुपयाची सुद्धा कधी मदत केलेली नाही. माझ्या सख्या चुलत दिरांना सुद्धा मी मदत मागितली तर त्यांनी तर नंबर बंद करून ठेवले. भेटल्यापुरतं तेवढं 1 ते 2 सेकंदापुरतं त्यांनी वहिनी म्हणून बोलतात, बाकी त्यांचा विषय संपतो. कारण तर त्यांना वाटतं की मी त्यांच्या भावाला म्हणजे माझ्या नवऱ्याला मी काय बघितलं नसेल, बघितलं नाही असं त्यांचा समज आहे. पण तुमचा काय समज जे आहे ना ते तुमच्यापाशीच असू द्या, कारण जे काय मी बघले ते माझ्यापाशी आहे. मला माहीत आहे मी काय केलं आहे आणि मला माहीत आहे मी कसं जगले. त्यामुळं मी त्यांना पण काय बोलू शकत नाही, त्यांची भावना त्यांच्या संग.
हो टाक्या.
त्यांची मदतीची भावना नाही, त्यांची नातेगोती टिकवण्याची भावना नाही, त्यांचं काही नाही.
तसं नाही.
त्यामुळे मी त्यांना काही बोलू शकत नाही, कारण तिथं त्यांची माणुसकी दिसती आणि त्यांचं नातं गोतं टिकवण्याचं किती मन आहे ते दिसते.
तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला
त्यामुळे मी त्यांना काहीच बोलू शकत नाही.
मला
झाला विषय आता जमीन जागेचा, तर माझे सासू सासरे, नवरा आणि एक नणंद एक्सपायर झाल्यामुळं मी तिथं त्या जागी राहू शकत नाही ज्या जागी माझं काहीच नाही.
आपण
नवऱ्यानं किंवा सासऱ्यानं जागा ठेवली नव्हती घेऊन किंवा घरं बांधून ठेवली नव्हती ना, काही दोन पैशाचा आधार ठेवला होता.
ग्रामसेवक आहे इकडे कसं आहे?
अहो तसं नाही, ग्रामसेवक आहे मला माहिती, पण 2 महिने तुमची काय
त्यामुळं ना मी वेळापूरमध्ये राहू शकले. आता राहिला विषय कोणता, की मी आईजवळ येऊन राहिले.
ऑफिस मस्त आहे ना, मोठे उंची
आईजवळ येऊन राहायचं कारण पण तेच, मी तिथं आता सध्या आईजवळ असून पण आधीमध्ये लागलेल्या गरजेला मी माझ्या चुलत दिरांना मदत मागते, चुलत सासऱ्यांना मदत मागते.
का
अंग झाडून रिकामे होतात. काय होतात? अंग झाडून रिकामे होतात. त्यांना असं एकदा सुद्धा वाटत नाही, नुसतं म्हणायचं वहिनी तुम्ही आमच्या ह्या करताय तेच लय महत्त्वाचं आहे. सासरे पण म्हणतात तुम्ही आमच्या हे करताय तेच लय महत्त्वाचं आहे. अहो तसं असतं का? नुसतं गोड बोलून नुसतं नसतं भागत हो. आता तर फोन पण उचलायचा बंद केला. मी माझ्या सासऱ्याची हिस्ट्री काय असेल ते असेल, त्यांनी जागा जमीन ती काय असेल ते असेल, पण मला त्यांचं काहीसुद्धा विचारायचं गरज नाही की तुम्ही जागा काय केली, जागा मला द्या ना, अमकं मला द्या.
नाही
झाला मध्ये विषय, मला कोणीतरी फूस घातली, माझ्या डोक्यात भरवलं की सुनील साठेला तू मागू शकते जमीन जागा अमकं तमकं.
बरं का? तात्या खरं बोलताय
मी त्यांना पण मागितली, त्यांना पण बोलली, चार गोष्टी तुझ्या माझ्या अशा बोलली, तर त्यांनी पण रिस्पॉन्स दिला नाही.
का तुम्ही आम्ही म्हणलं बाबा मागचे गेले, तुम्ही घेणार आहे का मागणार आहे?
तिथं मी विषय दिला सोडून. मला ज्यांची ज्यांची माणुसकी समजली, ज्यांची ज्यांची मला हे काय म्हणते ती भावना समजली, तिथंच मी त्यांचा ती विषय दिला सोडून.
पोराचा डोळा आहे, पोराला काढले दिले, पोराचा हजार दिले, नाही
कारण मी खूप मोठी जागीरदारी नाही किंवा लय मोठे माणूस नाही किंवा मी लय मोठी स्टारकास्ट नाही, काय नाही, मी साधारण माणूस आहे. पण साधारण माणसालाच खरी किंमत कळते मोठ्या लोकांची.
काय म्हणते डोळ्यावरती म्हणले
त्यामुळं मला जरी कोणी मदत नाही केली तरी मला त्या देवानं कधीच कमी करू दिलं नाही. म्हणजे देवाला काळजी आहे, त्यानं चोच दिली चारा दिलाच आहे. त्यामुळं मी फक्त एक मदत मागते की बाबा मला शिंदळकी करायची नाही, मला चोरी करायची नाही, मला सभ्य जगायला आवडतं, म्हणून मी मदत मागते
मालिकेत काम करायला गेलो तुम्ही डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट.
तेवढ्यासाठीच.
तुमची पोरगी
पण त्यांना असं वाटत नाही की आपल्या भावाची मुलं आहेत, आपल्या म्हणजे तुला सासऱ्याने विचार केला पाहिजे की माझ्या भावाची मुलं आहेत, नातवंड,
नाही, तिची तब्येत आहे तुमच्या पोरी.
आणि चुलत दिरांनी माझ्या त्यांनी पण विचार करायला पाहिजे की आमच्या चुलत्याची नातवंड आहे तर आपण त्यांना थोडी मदत करावी. अहो फोन बंद करतात, मागं घाण घाण बोलतात. अरे बोलायला काही आपल्याला भांडवल खर्च करायला लागत नाही. जर विकत घ्यायचं असतं ना बोलणं, हा जरी शब्द विकत घ्यायचा असाल 500 रुपयाला तर अजिबात विकत घेतला नसता त्यांनी. फुकटच्या तोंडाने वाटेल ते बोलतात ना लोक. पण मला एकच म्हणायचं, मागं निंदा करणारे असावे ते आणि जवळ पण घर निंदा करायचं असावं लागते.
म्हणजे घर पत्र
कारण निंदा करणाऱ्याच्या बोलण्यातून आतल्या मनातल्या ईर्ष्या जाग्या होत्या आणि त्या ईर्ष्येनं माणूस चांगल्या पोझिशनवर जाण्याचा एक मार्ग निवडतो की तू मला अपमान केलाय ना, तू मला असं म्हणतोय ना, तसं म्हणतोय ना, तर त्यातनं मी हे करून दाखवणार, मी ते करून दाखवणार, अशी ईर्ष्या जागी होते.
तुम्ही दिला इथं आपण
त्यामुळे निंदा करे असावेच लागते. त्यामुळं मला कोणी काय बोललं, मला नावं ठेवतात, काय करतात, ठेवलं तर ना ते ईश्वरी आणि नैसर्गिक विचार आहेत, त्याच्यात मी काही माझा विषय मांडू शकत नाही.
आहे वाईट देतो. हा
ज्याला कोणाला वाटत असेल की ही महिला खरंच मदतीच्या लायकीची आहे, मदतीच्या लायकीची आहे, तर त्यांनी मला मदत करावी.
झालं तुमचं मोठं आहे.
म्हणजे माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला मी बोलत नाही आहे बरं का, मी माझ्या दिरांना आणि चुलत सासऱ्यांना बोलते.
आता गावात तरी गावात तरी आपलं
मला सक्का दीर नाही आहे कोणी, त्यामुळं मी सख्या दिरांना, म्हणजे सख्या दिरांचा काही विषय नाही इथं, पण जे चुलत दीर आहेत, मला चुलत दीर बोटावर मोजले तर 8-10 दीर आहेत, म्हणजे 8-10 नाही पण
आणि मग
3, 4, 5, 6 आहेत चुलत दीर आहेत. त्यामुळं मी त्यांना मागू शकते मदत एक भावजाईच्या नात्याने. पण त्यांना जर भावजाईचं नातं किंवा भावाच्या मुलांचं नातं जर समजत नसेल तर it's okay, no problem, काही काही अडचण नाही. तुम्ही तुमच्या जागी खुश, मी माझ्या जागी खुश. फक्त की तुम्ही मोबाईल फोन न उचलल्यामुळे मला ह्या माझ्या भावना यूट्यूबच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोचवाव्या लागतात.
पहिले सगळं दूर करतो.
आणि ही यूट्यूब फॅमिली म्हणजे खूप मोठी फॅमिली आहे. ही प्रेक्षक मायबाप म्हणजे माझं आज भलं करण्यासाठी हे व्हिडिओ बघतात, कारण त्यांना वाटतं की ही स्त्री किती किती गरीब परिस्थितीतून ह्या विषयाला झटपडते आणि तिला मदतीची खरंच गरज आहे. ही जी आहे ना भावना, ती ज्या ज्या प्रेक्षकांना वाटते ना, तो प्रेक्षक माझ्या प्रत्येक व्हिडिओला बघून तो पूर्ण वॉच करतो, त्यामुळं त्यांनाच या भावना समजणार. आणि कसं असतं, प्रत्येक स्त्री ही शिंदळकीच करेल असं नसतं, तिला पण जगायला आवडतं, नॉर्मल जगायला आवडतं. म्हणतात ना, 10पैकी एक तरी वेगळा असावा लागतो. तसेच 10पैकी मी एक वेगळे आहे. मला माहीत आहे मी काय आहे. त्यामुळे कोणी कसा निशाणा लावायचा आहे तसा निशाणा लावू शकताय. आणि हां, यूट्यूब फॅमिलीला मी सांगते की मी जी मदतीची भाषा वापरली ना ती माझ्या यूट्यूब फॅमिलीला नाही वापरली, मी माझ्या भावना व्यक्त केल्यात. तर तुम्ही माझ्याशी कशी सहानुभूती देताय ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. आणि नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळं मी तुमची आभारी आहे, ऋणी आहे. Thank you. बघत राहा असंच माझे व्हिडिओ आणि सपोर्ट करा बरं का. बाय.